अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमचे स्वागत आहे माझ्या चॅनलवर. सर्वांचे कल्याण हो ही स्वामीचरणी मनापासून प्रार्थना. स्वामी म्हणतात, बाळा खूप खूप भाग्यशाली कोण आहे? हो बाळा, फक्त तूच आहेस. म्हणूनच तुझ्यासमोर हा दिव्य पवित्र चमत्कारिक संदेश आला आहे. तेव्हा बाळा, आता वेळ दौडू नको, दुर्लक्ष करू नको आणि स्वामी आज्ञा समजून हा संदेश शांत मनाने शेवटपर्यंत ऐकून तर पहा. कारण बाळा, हा संदेश ऐकल्यानंतर तुझ्या सर्व मनातील प्रश्नांचा जो काही गोंधळ उडाला आहे त्या सर्व प्रश्नांची उत्तरे तुला मिळणार आहेत. हो बाळा, तुझ्या आयुष्यामध्ये खूप दुःख, यातना आणि काही आर्थिक चिंतेने तू आजपर्यंत खूप ग्रासून गेला आहेस. या सर्वांमधून तुला अलगद बाहेर आणणारा, तुझ्या खचलेल्या मनाला, दुःखी मनाला उभारी आणणारा हा दिव्य संदेश तुझ्यासमोर आला आहे. तेव्हा बाळा, स्वतःला खूप भाग्यशाली बाळ समजून हा संदेश शेवटपर्यंत ऐकून तर पहा. स्वामी म्हणतात, बाळा, आम्हाला माहीत आहे या शत्रूंमुळे तू खूप दुःखी आहेस. तुझ्या मनातील प्रश्नांचा गोंधळ थांबत नाही, या शत्रूंच्या कारवाया थांबत नाहीत. तुला प्रत्येक कार्यामधून या शत्रूंमुळे माघार घ्यावी लागली आहे आणि तू तुझ्या मनातील सदैव वेदना आम्हाला कधीही सांगत नाहीस. पण बाळा, आम्ही सर्व काही जाणत आहोत. आता याच शत्रूंना, तुला त्रास देणारे याच लोकांना तुझ्यापासून आम्ही खूप दूर केले आहे. तेव्हा बाळा, निश्चिंत राहा, कारण तुझ्या आयुष्यामध्ये तुला जे काही प्राप्त करायचे आहे, मग ते तुझे खूप मोठे स्वप्नही असेल, एखादी तुझी खूप मोठी इच्छा असेल जी खूप काळापासून ती पूर्ण झाली नाही. पण बाळा, आता ती वेळ खूप सुंदर तुझ्यासमोर आली आहे. तेव्हा उठ, मनातील सर्व नकारात्मक विचार बाजूला सार आणि निशंक मनाने सकारात्मक विचाराने सर्व कार्यामध्ये स्वतःला झोकून दे आणि मनासारखी उंची प्राप्त करण्यास तयार हो. हो बाळा, आतापर्यंत आर्थिक चिंतेने तू ग्रासून गेला आहेस, पण आता महालक्ष्मीची कृपा तुझ्यावरती अखंड राहणार आहे. आमचे प्रेम, आमचे आशीर्वाद कधीही निरर्थक ठरणार नाहीत. हो बाळा, जो स्वामीप्रिय बाळ आमची निरपेक्ष भक्ती करत आहे त्याच्या पाठीशी ही स्वामी माऊली अखंड उभी आहे. बाळा, आता तुला कोणासमोरही लाचार होण्याची गरज नाही, कोणासमोरही अश्रू ढाळण्याची गरज नाही, कोणासमोरही तुझ्या कार्यासाठी विनवणी करण्याची गरज नाही. कारण बाळा, आता तू खूप सामर्थ्यशाली झाला आहेस. तुझ्यामध्ये खूप असे काही बळ आम्ही दिले आहे जेणेकरून तुला कोणासमोरही हात जोडण्याची गरज नाही. कारण बाळा, तुझा आता आत्मविश्वास खूप खंबीर झाला आहे आणि याच आत्मविश्वासापुढे तू खूप मोठे कार्य आता करू शकणार आहेस. तुझ्यासाठी आता अशक्य ते शक्य सर्व काही होणार आहे. बाळा, हे सर्व शक्य करण्यासाठी तू तयार आहेस ना? तुझ्या आयुष्यातील ते सुख, वैभव, आनंद घेण्यासाठी तयार आहेस ना? स्वामी भक्तांनो, तुम्हीही हे सर्व घेण्यासाठी आनंदाने तयार आहात ना? मग कमेंट बॉक्समध्ये आपल्या स्वामी माऊलींच्या नामाचा गजर करायला विसरू नका. तुमचे कल्याण होईल. तुमच्या मनातील सर्व इच्छा स्वामी माऊलींच्या कृपेने आता पूर्ण होणार आहेत. फक्त आपल्या स्वामी माऊलींवरती विश्वास खंबीर हवा. कधीही त्यांचे नामस्मरण हे यामध्ये खंड पडू देऊ नका आणि त्यांची निरपेक्ष भक्ती करत राहा. सर्व काही तुमच्या मनाप्रमाणे होणार आहे. कारण स्वामींचे हे ब्रीदवाक्य कधीही विसरू नका. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामी भक्तांनो, तर याच वाक्याचा आपल्या आयुष्यामध्ये खूप मोठा आता उपयोग होणार आहे. आपले आयुष्य आता सार्थकी लागणार आहे, कारण आपण स्वामी माऊलींची निरपेक्ष भक्ती करत आहोत. मग हे करत असताना आपल्या वाट्याला कितीही दुःख आले, चिंता आल्या, कितीही मोठी संकटे आले, तरी हाच विश्वास आपल्या मनातला ठाम ठेवायला हवा की स्वामी माऊली कुठल्याही संकटामध्ये आपल्याला कधीही एकटे सोडणार नाही. चला तर मग सर्वांनी श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ नामाचा कमेंट बॉक्समध्ये गजर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी म्हणतात, बाळा, आता तुझ्या जीवनाची वाटचाल अंधारातून प्रकाशाकडे जात आहेत. आता आमचे दिव्य आशीर्वाद तुझ्यासाठीच कार्य करत आहेत. स्वामी माऊलींचे हे आशीर्वाद घेण्यासाठी सज्ज हो, कारण बाळा, आजपर्यंत या शत्रूंच्या त्रासातून तुला कधीही बाहेर पडता आले नाही. तुझ्या कार्यासाठी तुला वेळ देता आला नाही आणि या शत्रूंच्या त्रासामुळे तुझे आयुष्य खूप दुःखी झाले आहे. प्रत्येक कार्यामधून तू स्वतःला मनाने खचून जाऊन माघार घेऊन एका कोपऱ्यामध्ये आजपर्यंत रडत बसला आहेस. पण बाळा, माझा स्वामीप्रिय बाळ रडणारा नाही. माझा स्वामीप्रिय बाळ खूप मनाने खंबीर आहे आणि आता याच खंबीर मनाने, याच खंबीर आत्मविश्वासाने तो पुन्हा एकदा त्याच्या जीवनामध्ये खूप मोठी उंच भरारी घेणार आहे. तेव्हा बाळा उठ, मनातील सर्व नकारात्मक विचार काढून दे आणि सर्व कार्यास पुन्हा एकदा नव्याने, जोमाने, उत्साहाने, आनंदाने, सकारात्मक विचाराने सुरुवात करून तर पहा. आणि या सर्वांमध्ये तुला यश नाही मिळाले तर सांग, कारण बाळा आता तू जे बी करशील त्यामध्ये तुला अशक्य ते शक्य सर्व काही प्राप्त होणार आहे. खूप मोठी आनंदाची बातमी तुझ्या आयुष्यामध्ये येत आहे आणि ही बातमीची वाट तू खूप दिवसांपासून पाहत आहेस. पण बाळा, ही तुझी इच्छा आणि ही तुला आनंदाची बातमी आजपर्यंत मिळण्यासाठी खूप उशीर झाला आहे, पण आता नाही. आता या ब्रह्मांडाच्या शक्तीचे आशीर्वाद तुझ्यासाठी सदैव कार्य करत आहेत. बाळा, जर तू वादळामध्ये, संकटामध्ये स्वतःला एकटे समजत असेल तर ही चूक कधीही करू नको, कारण ही ब्रह्मांडाची शक्ती, ही स्वामी आई तुझ्या पाठीशी निरंतर आहे. तुझा आमच्यावरती विश्वास आहे ना, मग हाच खंबीर विश्वास आमच्यावरचा कधीही ढळू देऊ नको, कारण बाळा तुझा विश्वासच आम्हाला तुझ्यावरती कृपेचा वर्षाव करायला मजबूर करतो. तुझ्या आर्त मनाने घातलेली आम्हाला साथ तुझ्याजवळ येण्यास मजबूर करतो. हो बाळा, कारण जो माझा स्वामीप्रिय बाळ निरपेक्ष भक्ती करत आहे त्यांची साथ मी कधीही सोडत नाही. बाळा, तुझे विरोधक आता काहीही करू शकणार नाहीत, कारण त्यांच्यासमोर ही ब्रह्मांडाची शक्ती उभी आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.